मित्रो नमस्कार. मी आज तुम्हाला एक कहाणी ऐकवणार आहे. कहाणी कसली तर भारतात ज्या काही दहशतवादी ॲक्टिव्हिटीज, टेररिझम जो काही होत असतो आणि त्याचा शोध घेत असताना किंवा अशा घटना घडून गेल्यानंतर त्याचा मागोवा घेताना तपास यंत्रणा कधीकधी बुचकळ्यात पडतात. या तपास यंत्रणांना कधीतरी बुचकळ्यात पाडलं जातं जाणून बुजून आणि मग तपासाची दिशा चुकते. असंच काहीसं 22 एप्रिलला झालेल्या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर जो तपास सुरू होता त्या तपासाच्या बाबतीत झालंय का, असा एक प्रश्न निर्माण झालाय. कारण काल इंडियन एक्सप्रेसमध्ये एक बातमी आली. आता बघा, काही वर्तमानपत्रांमधल्या बातम्या ज्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि त्यानंतरच आपल्याला बऱ्याच गोष्टींचा उलगडा होतो. कारण NIA कोर्टानं काल पहलगाममधून दोन ज्या व्यक्तींना, संशयित व्यक्तींना अटक केली, त्या व्यक्तींना 5 दिवसांची कोठडी, न्यायालयीन कोठडी सुनावली गेलेली. आता त्या न्यायालयीन कोठडीत 5 दिवसात जो काही तपास होईल त्यानंतर जी काही माहिती बाहेर येईल त्याबद्दल पुन्हा एकदा NIA आपल्याला अवगत करेलच. तुर्तास मी तुम्हाला जी कहाणी सांगतोय ती कहाणी अशी आहे की 20 एप्रिल रोजी, 20 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6-6:30चा सुमार असतो. पहलगामच्या हिलटॉप भागातल्या बशीर अहमद आणि परवेज अहमद या दोन भावांकडून चालवल्या जाणाऱ्या शेल्टर्समध्ये, ते ढोक नावाचं, त्याला ढोक म्हणतात काश्मीरी भाषेत, असं झोपडीवजा एक राहण्याचं ठिकाण असं, म्हणजे गोव्यात कशा शॅक्स असतात तसं काश्मीरमध्ये ढोक असतात. त्या ढोकमध्ये आम्हाला वास्तव्य करायला मिळावं अशा मागणीसह 3 युवक या बशीर अहमदच्या दरवाजात उभे राहतात. बशीर अहमद त्यांना त्या ढोकचं भाडं वगैरे सांगतो, किती दिवस राहणार त्याबद्दल विचारतो आणि मग त्यांच्यात जो सौदा जो ठरतो त्यानुसार ते ढोक जे आहे, जी तात्पुरती शॅक उभारलेली आहे ती या तिघांच्या ताब्यात दिली जाते. या तिघांच्या पाठीवर सॅक्स असतात, 2 मोठ्या बॅग्स असतात आणि हे बशीर अहमद, परवेज अहमद हे काही फारशी चौकशी न करता त्यांचा सौदा ठरल्यानंतर त्यांच्या ताब्यात ती ढोक देऊन टाकतात. त्यानंतर त्यांच्यात पुढे संवाद होतो की आम्हाला काही खाण्याच्या वस्तू लागतील, त्यानंतर प्यायला पाणी लागेल, अशा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर या दोन्ही भावंडांबरोबर हे 3 लोक रात्री गप्पा मारतात आणि मग त्यांच्याकडून बरीच माहिती ते काढून घेतात. आणि या माहितीमध्ये या परवेज अहमद आणि बशीर अहमद हे जिथे राहतात त्यांचे काही मित्र हे पोनी ऑपरेटर असतात. पोनी ऑपरेटर म्हणजे पहलगाममध्ये जी खेचरं वापरली जातात, जे घोड्यासारखे दिसणारे जे गाढव असतात, त्यांच्यावर बसून पर्यटक पहलगामचा तिकडचा नजारा बघत असतात किंवा काही पर्यटन स्थळांवर जातात. म्हणजे जसं ते जे मिनी स्वित्झर्लंड आहे तिकडचं, जिथं हा हल्ला झाला, त्या पॉईंटपर्यंत जाण्यासाठी रस्ता सगळा चिखलमय आहे, जवळपास डोंगर दऱ्यातूनच तो जातो, त्यामुळे तिकडे जाताना गाड्या जात नाहीत. माणूस चालत जायचं म्हटलं तर त्याला 2-2.5 तास लागतात खालपासून वरपर्यंत. असं असताना मग या सगळ्या खेचरांचा, या घोड्यांचा वापर केला जातो. यांना पोनी म्हटलं जातं आणि पोनी ज्यांच्या मालकीचे असतात त्यांना पोनी ऑपरेटर म्हटलं जातं. आणि हे पोनी ऑपरेटर जे आहेत तेही सुद्धा या हिलटॉप भागात राहणार आहे. त्यामुळे या पोनी ऑपरेटरशी या 3 लोकांचा संबंध येतो, त्यांच्याशी चर्चा होते. मग पुढच्या म्हणजे 21 तारखेला हे तिघेही त्या स्पॉटवर जाऊन अख्खा दिवस घालवतात. आता जनरली त्या जिथे राहणाऱ्या लोकांना, स्थानिकांना असं वाटतं की बाहेरून कुठून तरी आलेले हे 3 युवक आहेत आणि ते तिकडे जसे इतर पर्यटक आहेत तसे तेही आहेत आणि त्याच पद्धतीने त्यांना ट्रीट केलं जातं. 22 तारखेला मात्र या 3 लोकांकडून त्या ज्या लांब लांब बॅगा होत्या त्या बॅगा सकट ते त्या ढोकच्या बाहेर पडतात आणि मग पहलगामच्या त्या मिनी स्वित्झर्लंडवाल्या स्पॉटवर येऊन दुपारच्या सुमारास तो अमानुष गोळीबार होतो. 26 निष्पाप भारतीयांना मारलं जातं, 60हून अधिक लोक जखमी होतात आणि मग हे तिघे तिथून जे गायब होतात ते थेट त्या ढोकवाल्या त्या बशीर अहमद आणि परवेज अहमदच्या घरी येतात, त्यांना काही पैसे देऊ करतात आणि तिथून निघून जाण्यापूर्वी त्यांच्याकडून वाटेत आपली बेगमी व्हावी म्हणून काहीतरी खाण्याच्या वस्तू, पिण्याचं पाणी हे पुन्हा त्यांच्याकडून घेतलं जातं. जाता जाता त्यांना बंदूक दाखवून घाबरवलं जातं की आमच्याबद्दल जर कुणाला काही सांगाल तर याद राखा. अशा पद्धतीनं ही कहाणी इथे संपते. आणि मग जसं हे प्रकरण पहलगामच्या हल्ल्याचं बाहेर आल्यानंतर जवळपास त्या सगळ्या परिसरातलं, म्हणजे त्या ते हे पहलगामचं हिलटॉप जे जो भाग आहे त्या भागातल्या असंख्य लोकांना NIAकडून चौकशीसाठी उचललं जातं. जवळपास सुरुवातीला 500-600 अशा लोकांना उचलल्याच्या बातम्या आपल्या कानावर येत होत्या. सरते शेवटी चाळणी मारून त्यातल्या 200 लोकांना थोरोली चेक केलं गेलं, म्हणजे अगदी कसून चौकशी केली गेली.
मग त्या 200 मधून सरते शेवटी हे दोघे जण म्हणजे बशीर अहमद आणि परवेज अहमद हे मागच्या 2 दिवसांपूर्वी घडाघडा बोलू लागले, बोलते झाले आणि त्यांच्याकडून ही माहिती मिळाली की NIAने तातडीनं जी काही संशयितांची छायाचित्र जाहीर केली होती त्यापैकी कोणीही हल्ला केलेला नाही. जे 3 लोक आले होते ते पाकिस्तानमधून आले होते आणि ते 3 युवक हे आमच्या त्या शॅकमध्ये उतरले होते, ते आम्ही भाड्याने दिलं होतं, त्यांना आम्ही तिकडे आश्रय दिला होता, त्यांना खायला प्यायला दिलं होतं. आता हे सगळं या बशीर अहमद आणि परवेज अहमदच्या एकंदर जबानीनुसार असं वाटतंय की त्यांनी निव्वळ पैसे मिळत आहेत, एक ग्राहक आपल्याकडे आलाय आणि म्हणून आम्ही त्याला त्यांचं जे त्याला ढोक म्हणतात ते ढोक भाड्याने दिलं होतं आणि त्यांनी मागितली ती मदत त्यांना केली गेली, तीही पैशाच्या बदल्यातच. इथे कुठलाही धर्म किंवा दहशतवादी कृत्याला मदत वगैरे असं काही घडल्याचं दिसत नाही असं वरकरणी दिसतंय. एकंदरच आता ह्या दोघांना अटका झाल्या ज्यांनी आश्रय दिला होता खऱ्या अतिरेक्यांना, ज्यांनी हा सगळा हल्ला घडवून आणला. बरं, हा हल्ला घडवल्यानंतर 22 तारखेला हे तिथून जे पळाले ते कोणत्या दिशेला गेले, कुठे गेले, ते नेमके कुठे जाणार होते याबद्दल फारशी माहिती अद्याप तरी मिळालेली नाहीये. ज्या पद्धतीने विरोधक प्रश्न विचारतात, खास करून sanjay raut आणि uddhav thackeray, की ते अतिरेकी ज्यांनी हा गोळीबार केला ते नेमके गेले कुठे, आकाशात गेले, पाताळात गेले की भाजपात गेले? आता हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो इथे. आपण जरी हिंदुत्ववादी असलो, राईट विंगर असलो, नेहमी उजव्या विचारांची पाठराखण करत असलो तरी काही मूलभूत प्रश्न आहेत जे या देशाच्या सुरक्षेशी निगडीत आहेत, त्यावर आपण डोळसपणे विचार करून आपली मतं मांडली पाहिजेत. मला वाटतं ही जी काही चूक NIA कडून झालेली आहे ती फार गंभीर आहे आणि या चुकीबद्दल आपण त्यांना बोल लावले पाहिजेत, आपण प्रश्न विचारला पाहिजे. या देशाचं गृह मंत्रालय, या देशाचे प्रधानमंत्री, त्यानंतर ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर वगैरे केलं गेलं ते वाखाणण्यासारखं होतं, त्याचं कौतुकच केलं आपण. पण ही जी मूलभूत चूक झालेली आहे या तपासातली, त्याबद्दल आपण आता गप्प बसलो. कारण कसं आहे की एक इन्फ्लुएन्स खाली असलेला मीडिया जो या देशात वावरतो, आता काही जे लेफ्टिस्ट लिब्रांडू आहेत ते आपली चळवळ करायला, बोंबाबोंब करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यांच्याकडून असं बोललं जातंय की आता जे लोक इतके दिवस गळा काढून राष्ट्रप्रेमाचा, राष्ट्रभक्तीचा उमाळा दाखवत होते ते आता या गोष्टीवर काय बोलणार आहेत. ते अर्थात त्यात आम्ही आलो, आमच्यासारखे हिंदुत्ववादी आले, आम्ही बोलणार. जर चुकलंय तर त्या चुकीवर बोलायला हवं.
NIAने जी घाई केली, डिसेंबरमध्ये जुनैद नावाचा एक अतिरेकी काश्मीरमध्ये मारला गेला होता चकमकीत, त्याच्याकडे एक मोबाईल सापडला होता. त्या मोबाईलमधले जे फोटो होते, तो मुसा आणि खोकर या सगळ्या मंडळींचे जे फोटो होते, तेच फोटो NIAने तातडीने घाईघाईने या पहलगाम हल्ल्यामागचे मास्टरमाइंड म्हणा किंवा या पहलगाम हल्ल्यामधले जे दहशतवादी होते असं जाहीर करून ते फोटो जाहीर केले. आता जे खरोखर ग्राउंड लेवलवर जे तपास करत होते किंवा काही लोक असतात ज्यांनी या सगळ्या अतिरेक्यांना पाहिलेलं असतं, प्रत्यक्षदर्शी असतात, चुकून माकून कधीतरी हे 3 जण जे 3 दिवस पहलगाममध्ये होते वास्तव्याला, कुणीतरी त्यांना पाहिलं असेल. 22ला हल्ला झाल्यानंतर ते ज्या पद्धतीने गोळीबार करून नंतर त्या त्या ठोकमध्ये, त्या घोकमध्ये आले आणि तिथून मग आपल्या बॅगा बिगा उचलल्या, वाटेत खायला लागणारे पदार्थ गोळा केले, पैसे दिले त्या सगळ्या सर्व्हिसेसचे आणि धमकावून निघून गेले. हे सगळं घडत असताना त्यांना जाताना येताना किंवा त्यांच्या मार्गातला त्यांचा मार्ग कुठला हे ज्या कुणी पाहिलं असेल तो बिचारा हाच विचार करत असेल की ते पर्यटक होते, खरे जे अतिरेकी जे दहशतवादी जे हल्लेखोर होते त्यांची छायाचित्र जाहीर झालेली आहेत, त्या छायाचित्रापैकी हे लोक नाहीच आहेत. त्यामुळे आज या दोघांना अटक झाल्यानंतर ज्या काही गोष्टी बाहेर आलेल्या आहेत त्यानुसार आता नव्यानं तपास करावा लागणार आहे, नव्यानं साक्षीदारांना आवाहन करावं लागणार आहे, त्यांना बोलावं लागणार आहे की तुम्ही कुणी या लोकांना पाहिलं होतं का, हे जे 3 लोक आहेत. आता ते 3 लोक कोण होते, त्यांचे छायाचित्र उपलब्ध आहेत का, या बशीर अहमद आणि परवेज अहमदने ज्यांना आश्रय दिला होता त्यांच्यापैकी कुणाकडे त्यांचे फोटोज आहेत का, हा सगळा आता पुढच्या तपासाचा भाग ठरणार आहे. मुळातच कधीतरी अशा संवेदनशील आणि अशा मोठ्या दहशतवादी हल्ल्यानंतर तपास यंत्रणा बावचळल्यागत वागतात, त्यांनी तसं वागू नये हीच त्यांच्या ओव्हरऑल ट्रेनिंगमधली मोठी एक दीक्षा असते. त्यांना त्या पद्धतीनं शिकवलेलं असतं की परिस्थिती कुठलीही असो, तुम्ही नेहमी खंबीरपणे आणि आपली सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवून नाक कान डोळे हे सगळं सदैव सताड उघडे ठेवून वावरायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यांनी तपास केला पाहिजे होता. तो चुकलेला आहे, तपासाची दिशा चुकलेली आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं आसमान निगल गया जमीन खा गई हा जो प्रश्न विचारला जातो त्या प्रश्नाला कुठेतरी आता एक बळकटी मिळू लागलेली आहे. कारण हे 3 अतिरेकी सहज आपल्या मार्गाला लागले, कदाचित ते त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचले देखील असतील. 2 महिने उलटून गेलेत.
त्यांना पोचायला किंवा त्यांचं जे काही ग्राउंड हँडलिंग असेल, एका ठराविक ठिकाणी त्यांना पोचल्यानंतर तिथून कदाचित प्रॉपर अशी वाहन व्यवस्था झाली असेल तर ते पाकव्याप्त काश्मीरमध्ये निघून गेले, इतर ठिकाणी कुठे निघून गेले. आज इथे बसून आपण काहीच सांगू शकत नाही. ही अक्षम्य चूक झालेली आहे तपास यंत्रणांकडून. ते आता सुधारण्याचं जे काही काम आहे ते सर्वस्वी आता त्यांच्याच हातात आहे. त्यांनी करून ठेवलेली घोडचूक सुधारणं आता त्यांच्या हातात असल्यामुळं आता त्यांनी दुपटीनं यावर तपास करायला हवा, सजग राहायला हवं. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक क्षुल्लक चूक केली त्या चुकीमुळं खरे जे दहशतवादी, जे हल्लेखोर होते ते मात्र सहज पळून गेले आणि मग विरोधकांना प्रश्न विचारायला जागा मिळाली की यांना हे गेले कुठे, जमिनीत गेले, आकाशात गेले की भाजपात गेले. निश्चितच ते भाजपात गेलेले नाही आहेत, ते कदाचित पाकव्याप्त काश्मीरमध्ये त्यांच्या अड्ड्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. आता तिथून त्यांना पुन्हा हुडकून काढणं, तिथून घेऊन येणं किंवा त्यांना तिथे ठार मारणं हा पुन्हा एक मोठा टास्क आहे. आणि हा टास्क पूर्ण करण्यासाठी या तपास यंत्रणा, आपली सुरक्षा यंत्रणा आणि आपलं जे सदैव तत्पर असलेलं लष्कर नेमक्या कोणत्या पुढच्या मुवमेंट करताय किंवा कोणती पावलं उचलली जात आहेत हे पाहणं फार मोठं रंजक नाही म्हणणार मी, पण हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण झालेली चूक निस्तरणं हे आपल्या हातात असतं आणि ती निस्तरताना जर या दहशतवाद्यांचा, या हल्लेखोरांचा जर समूळ नायनाट केला गेला तरच कुठेतरी एक हिंदुस्थानी म्हणून या देशात जे 140 करोड हिंदुस्थानी राहतात त्यांच्या मनाला दिलासा लाभेल. आणि अर्थात या हल्ल्यात जे काही हुतात्मे झालेले आहेत, म्हणजे त्यांना नुसती श्रद्धांजली वाहत आलोय आपण आजवर, त्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या आत्म्यांना शांती लाभेल. कारण त्यांचे खरे हल्लेखोर हे पळून कुठेतरी जाऊन लपून बसलेत. त्यांना शोधणं, शोधून त्यांना पकडून आणणं, त्यांना शिक्षा करणं किंवा त्यांना ठार मारणं हे जे काही आहे ते जिकरीचं तर जरूर आहे, पण आता चूक केली आहे ती चूक निस्तरणं या तपास यंत्रणांच्याच हातात आहे. त्यामुळे झालेल्या चुकीबद्दल कान पकडण्याचं काम या व्हिडिओच्या मार्फत मी केलेलं आहे. अर्थात तो अधिकार मला आहे की नाही हा एक प्रश्न उभा राहू शकतो, पण एक भारतीय नागरिक म्हणून, एक सच्चा भारतीय म्हणून यावर मत व्यक्त करणं हे तरी माझं काम आहे. निव्वळ एका विचारसरणीचा मी अंधभक्त म्हणून जर त्यांच्या प्रत्येक चुकीवर पांघरून घालत गेलो तर त्याला काही अर्थ नाही. सगळ्यात आधी मी एक हिंदुस्थानी आहे, त्यानंतर जे काही आहे ते.
त्यामुळं हा व्हिडिओ माझ्या ह्या प्रेक्षक वर्गाला म्हणजे एक प्रकारे एका विचारसरणीचा जो पगडा ज्यांच्यावर आहे अशा माझ्या 7 लाख सबस्क्रायबर्सना किती पटेल मला माहीत नाही, पण मी माझं कर्तव्य केलं आहे. पटो न पटो, ज्यांना जसा घ्यायचा त्यांनी तसे घेऊ शकतात. पण तरीसुद्धा तुमचं यावर काय मत आहे हे मात्र ऐकायलाच हवं. कमेंट्समध्ये जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.